नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातली ही तुटेना ही नवी कोरी मालिका लवकरच झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या मालिकेमध्ये तेजश्री आणि सुबोध भावे हे पहिल्यांदाच एकत्र छोट्या पडद्यावर झळकणार आहेत. या मालिकेत तेजश्री ही स्वानंदी तर सुबोध हा समर हे पात्र साकारताना दिसेल. या मालिकेत प्रेक्षकांना समर आणि स्वानंदीची अनोखी प्रेम कहाणी पाहायला मिळेल. तर नुकताच झी मराठीने या संदर्भाचा प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते हे दोघेही एका अलिशान हॉटेलमध्ये भेटतात. आपल्या भावा बहिणीचं लग्न कुठे होईल, कसं होईल याची चर्चा करतात. मात्र या दरम्यान स्वतःच्या लग्नाबद्दल काहीच ठरवत नाही. या मालिकेत आपल्याला स्वानंदी तिच्या भावाच्या सुखासाठी समरशी लग्न करण्याचा निर्णय घेते, तर समर तिच्या बहिणीच्या सुखासाठी स्वानंदीशी लग्न करणार असतो. आता या नव्या मालिकेमुळे झी मराठीवरील कोणती मालिका निरोप घेणार याकडे चाहत्यांचं लक्ष आहे. अशातच या संदर्भात एक मोठी बातमी समोर आली आहे. सध्या झी मराठीवरील सगळ्याच मालिका या प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतायत. त्यामुळेच सध्या तरी ज्या मालिका सुरू आहेत त्या मालिकांमध्ये कुठलीही मालिका बंद होणार नसल्याचं कळतंय. यामधलीच लक्ष्मी निवास ही मालिका सध्या आठ ते नऊ या वेळेत एक तास प्रसारित केली जाते. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार वीण दोघातली ही तुटेना ही नवी मालिका प्रसारित झाल्यानंतर लक्ष्मी निवास या मालिकेच्या वेळेत बदल होणार आहे. ही मालिका फक्त अर्धा तास दाखवली जाईल. तर लक्ष्मी निवास या मालिकेचा अर्धा तास वीण दोघातली ही तुटेना या मालिकेला देण्यात येणार आहे. त्यामुळेच ही नवी मालिका रात्री साडेआठला येण्याची दाट शक्यता आहे. तर तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांच्या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच या नव्या मालिकेसाठी झी मराठीवरील कोणत्या मालिकेने निरोप घ्यावा हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.